आपण पाहत आहात MALHAR VRUTTA news channel, जनतेचा खरा आवाज.
हिमगिरी विद्यालयाचे माजी विद्यार्थी तसेच हिमगिरी युवा प्रतिष्ठान सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रविवार रोजी गाव रामहिंगणी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थितीमुळे फटका बसलेल्या सर्व शेतकरी बांधवांना एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत दिवाळीनिमित्त एक छोटीशी भेट देऊन त्यांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी रामहिंगणे गावातील पूरग्रस्त बांधवांना किराणा साहित्य आणि दिवाळी साजरी करण्यासाठी आवश्यक वस्तू देण्यात आल्या. या प्रसंगी गावातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद मनाला समाधान देणारा होता, असे आयोजनकर्त्यांनी सांगितले. सदर कार्यक्रमास हिमगिरी युवा प्रतिष्ठानचे मार्गदर्शक माननीय यज्ञकांत ढगे सर, पोलीस इन्स्पेक्टर बल्लभीम ननवरे, रामहिंगणी गावचे सरपंच किरण वाघमोडे, पाटील साहेब व संपूर्ण रामहिंगणी गावचे ग्रामस्थ, याचबरोबर हिमगिरी युवा प्रतिष्ठानचे कार्यकारी अध्यक्ष दिनेश चौधरी, सचिव शशिकांत मोढे, खजिनदार नोएम शेख व मंगेश वाघमरे, दीपक सराफ, राकेश चव्हाण हे सभासद देखील उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये हिमगिरी विद्यालयाच्या 2003च्या बॅचने सिंहाचा वाटा उचलला. तसेच हिमगिरी विद्यालयाच्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी आर्थिक सहकार्य केलं. किराणा मालाचे किट पॅक करण्यासाठी अमोल पवार, संदीप पुंडे, अमोल खराबी, प्रीतम घाडगे, राजेश भागवत, प्रकाश चौधरी, योगेश राजगुरू, रविकांत मुढे, आदित्य ढगे यांनी मोलाचे सहकार्य केल्याचे यावेळी आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले.
हिंगणी गावाच्या सर्व सदस्यांना खूप खूप धन्यवाद व आभार. हिमगिरी युवा प्रतिष्ठान आणि हिमगिरी विद्यालयाचे मार्गदर्शक, सर्व शिक्षक, सर्व माजी विद्यार्थी यांच्यातर्फे पूर्ण ग्रामस्थांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मल्हार वृत्ताचे नवनवीन व्हिडिओ व अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्राम चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. संपर्क 8010186630.